नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट मालिकेच्या येणाऱ्या भागांमध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आपल्यासमोर येणार आहे. आता आपण आतुरतेने ज्या क्षणाची वाट बघत होतो तो क्षण अखेर समोर येणार आहे. सागर आणि मुक्ता कार्तिकच्या कारणामुळे एकमेकांपासून विरहात होते, पण मात्र आता कार्तिकचा सगळा पर्दाफाश सागर हा कोळी त्याचप्रमाणे गोखले कुटुंबासमोर करून मुक्ताला पुन्हा धूमधडाक्यात कशाप्रकारे घरी आणणार आणि कार्तिकचा कशाप्रकारे सागर आणि इंद्रा मिळून बँड वाजवणार हे आपल्याला या ट्विस्टमध्ये पाहायला मिळेल. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता धूर्त कार्तिक हा पळून जाण्याच्या पूर्णपणे तयारीत असतो आणि तो सावनीशी बोलल्यानंतर डिसिजन घेतो की काही करून मला इथून निघावंच लागेल. मात्र सागर चलाकीने त्याच्यासमोर हात जोडतो आणि माफी मागून म्हणतो की खरं तर हे सगळं माझ्या बायकोमुळे झालं आहे. तू खरंच माझे डोळे उघडले आणि माझे डोळे उघडून तू मुक्ताचा खरा चेहरा मला दाखवलास. त्याचप्रमाणे आता मुद्दामच सागर त्याचा फोन देखील खेचून घेतो आणि पडण्याचं फोन नाटक करून नवीन फोन घेऊन देतो असं म्हणतो. त्याचनंतर आरतीलाही तो मेसेज करतो की आरती, मला तुला जरा भेटायचं आहे. म्हणूनच आरतीला भेटायला बोलून त्याने वेगळंच प्लॅनिंग आखलेलं असतं. आता सागर हा आरतीला भेटायला देखील बोलवतो आणि म्हणतो की मला जरा बोलायचं आहे. सागरचं चेहरा बघून ती काही बोलायला तयार नसते. तेव्हा सागर म्हणतो की प्लीज माझ्या बायकोची चिंता कर, तिलाही त्याने असंच फसवलं आहे, म्हणूनच तुला सांगतोय की जर तू सांगितलंस, तू एक मोठं प्लॅनिंग केलंस तर माझी मुक्ता आणि मी या सगळ्यातून सुटू शकतो, म्हणूनच माझी मदत कर, मी तुला हात जोडतो. त्याच वेळेला आरती तयार होते. आरतीला तो म्हणतो की तू आत्ताच्या आत्ता त्या कार्तिकला इथे बोलावून घ्यायचं आहेस आणि त्याच्यासमोर तू सगळं काही कबूल करायचं आहेस की तू काय केलंस आणि त्यालाही कबूल करायला लावायचं आहे. त्या सगळ्याचा व्हिडिओ मी शूट करेन नक्कीच आणि तो व्हिडिओ शूट केल्यानंतर मग मला तो घरी सगळा व्हिडिओ दाखवायचा आहे. पुढे काय करायचं ते मी बघेन, काळजी करू नकोस, तुझ्या आईच्या तब्येतीला काही होणार नाही. मला माहिती आहे त्या नालायक कार्तिकने तुझ्या आईच्या तब्येतीची धमकी देऊन तुझ्यापासून हे सगळं करवून घेतलं आहे ना, ठीक आहे, पण आता अजिबात घाबरू नकोस. अशा प्रकारे रणनीती आरती आणि सागर मिळून आखतात. आता त्यानंतर इथे कार्तिक घाबरतो. कार्तिक म्हणतो की नक्की काय असेल सागरच्या मनात, पण त्याने तर मला सांगितलंय की मी तुला नवीन फोन आणून देतो आणि माझे आभारही मानलेत. आता आरती ही त्या कार्तिकला त्यांच्या प्रायव्हेट नंबरवर फोन करते आणि त्यानंतर त्याला बोलावून घेते. तेव्हा तो वैतागून म्हणतो की तू या फोनवर मला फोन का केलास, मी तुला सांगितलं ना की याच्यावरती फोन करायचं नाही. तो चिडलेला असतो कारण हा नंबर बऱ्याचशा मैत्रिणींना त्याने देऊन ठेवलेला असतो आणि बऱ्याचशा गर्लफ्रेंडसाठी हा नंबर त्याने घेऊन ठेवलेला असतो आणि त्याच्यावरच ती फोन करते म्हणून तो संतापलेला असतो. आणि त्यानंतर आता आरती ही त्याला भेटायला बोलवते, मात्र तो म्हणतो की मला काही वेळ नाही. तेव्हा ती म्हणते की मला जरा महत्त्वाचं बोलायचं आहे म्हणूनच मी भेटायला बोलवत आहे. आता इथे कार्तिक म्हणतो की नेमकं काय असेल, या आरतीला भेटायला सागर तर गेला नसेल ना, म्हणूनच तो आता घाबरलेला असतो. नेमकं आता काय करावं हे त्याला काहीही सुचत नसतं. तो म्हणतो या आरतीला तर भेटायला गेलंच पाहिजे आणि ठरल्याप्रमाणेच आता तो आरतीला भेटायला येतो. हे सगळं आता सागर लपून छपून बघत असतो. सागरने आरतीला सांगितलेलं असतं की सगळं काही त्याच्याकडून तू वदवून घ्यायचं आहेस, तुला कसं फसवलं, त्याचप्रमाणे मुक्ता आणि बाकीच्या मुली या सगळ्यांना कसं फसवलं हे सगळं त्याच्या तोंडून तू वदवून घे. आता कार्तिक तिला भेटायला येतो. तो म्हणतो की हे सगळं काय आहे, तू मला अचानक असं फोन करून कशाला बोलावून घेतलंस? तेव्हा ती म्हणते की हे बघ, मला ना तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे, मला पैसे हवे आहेत. तेव्हा तो म्हणतो की कसले पैसे हवे आहेत, काहीही काय सांगतेस, आता मागे तुला 3 लाख दिले ते गपचूप बस. सागर मात्र हे सगळं ऐकत असतो. आता ती म्हणते की तुम्ही ते 3 लाख रुपये कसे दिले मला माहिती आहेत, मुक्ता मॅडमने तुम्हाला ते पैसे दिले, त्याच्यातले अर्धे पैसे पण तुम्ही मला दिलेले नाहीत आणि तुम्ही माझ्या आईच्या उपचारालाही पैसे दिलेले नाहीत. आता कार्तिक म्हणतो की तू इतकं तोंड कसं उघडायला लागलीस ग, तुझं तोंड इतकं कसं उघडलं? तेव्हा आता हे सगळं त्याच्या तोंडातून वदवून गेल्यानंतर ती म्हणते की ठीक आहे, काही हरकत नाही, पण आता मी निघते, मला निघायला हवं, माझ्या आईची तब्येत ठीक नाही. कार्तिक विचार करतो की ही अशी लगबगीने बोलावली आणि एवढंच बोलून कशी निघून गेली. तो तिथल्या तिथं तो विषय सोडतो आणि तोही घरी जायला निघतो. नंतर आता सागर हा मुक्ताजवळ जातो. सागरला मुक्ताच्या विरोधात असलेले जे काही प्लॅनिंग केलेले असते त्याचे सगळे पुरावे आता मिळालेले असतात आणि सागर हा मुक्ताजवळ येतो. मुक्ताला म्हणतो की मुक्ता, तुम्ही दिल्लीला निघालेले आहात. तेव्हा ती म्हणते की हो, मी दिल्लीला निघाले आहे. सागर म्हणतो की प्लीज तुम्ही जाऊ नका. पण मुक्ता म्हणते की का, मला आता या सगळ्यामध्ये नाही अडकायचं आहे, मी निघते, मी सईबरोबर जाते, जेव्हा माझं काम होईल तेव्हा मी येईन इथे, पण आत्ता तरी मला इथे थांबावंसं नाही वाटत आहे. सागर म्हणतो की थोड्याच वेळात घरी या, तुम्हाला मी सगळं दाखवतो, तुम्ही इथून जाणार ते उजळ माथ्याने जाणार, जरी तुम्हाला जावंसं वाटलं तर मी तुम्हाला अडवणार नाही, पण तुम्हाला जायचं आहे ते उजळ माथ्याने, कुठल्याही प्रकारचा गिल्ट मनात न ठेवता जायचं आहे तुम्हाला. तेव्हा आता सागर हा मुक्ताला घरी बोलवतो आणि त्याने मुक्तासाठी असं छान प्रिपरेशन करून ठेवलेलं असतं. मुक्ताला जसं फ्लॉवरचं डेकोरेशन आवडतं तसं सगळ्या प्रकारे छान डेकोरेशन केलेलं असतं. इथे इंद्राला विचार पडतो की मुक्ताच्यासाठी हे सगळं कसं केलंय, welcome back Mukta आणि असं म्हणून सगळं मुक्तासाठी त्याने डेकोरेशन करून ठेवलेलं असतं. ते पाहून मुक्ताच्या डोळ्यात पाणी येतं आणि सागर म्हणतो की मुक्ता, हे सगळं तुमच्यासाठी आहे. आता इंद्रा म्हणते की सागऱ्या, हे सगळं कोणाला केलं तू आणि हे कोणाला विचारून केलं तू? या बयला पुन्हा या घरामध्ये थारा नाही, हिला सांगितलेलं ना या घरामध्ये पुन्हा यायचं नाही. त्याच वेळेला आता सई येते आणि ती म्हणते की मुक्ताई तू आलीस, अगं मी तर माझे टॉयज घ्यायला आले होते, मला वाटलं की तू इथे येणार नाहीस म्हणून मी माझी बॅग तिकडेच आणणार होते. तेव्हा मुक्ता म्हणते की नाही गं सई बाळा, मी इथे कशी येणार नाही, थोडीच माझं पप्पांचं भांडण झालंय, ते तुझी खेळणी आणि त्याचप्रमाणे तुझे काही टॉयज औषधं वगैरे बघण्यासाठी आली, आपल्याला लांबच्या प्रवासाला जायचं आहे ना. तेव्हा आता इंद्रा चिडते आणि म्हणते की काय चाललेत काय नाटकं तुझी सागऱ्या, काय चाललंय काय, आणि हिला इथे कशाला बोलवलंय? कित्येक वेळा तरी सांगितलं की इथे पुन्हा येऊ नकोस, आमच्या या चांगल्या घराला, सोन्यासारख्या घराला नजर लावू नको, तरी तू आली. तेव्हा मुक्ता म्हणते की सागर, मी तुम्हाला सांगितलं होतं ना की मी इथे येणार नाही, तरीही तुम्ही मला इथे कशाला बोलवले? सागर म्हणतो की एक मिनिट, सगळ्यांना खरं काय ते कळून जाईल आणि मम्मी जरा थांब, मीही तुला सांगतो की काय झाले ते. तेव्हा आता तिथे कार्तिक मागे उभा असतो, स्वाती देखील तिथेच असते आणि थोड्या वेळाने पुरू वगैरे सगळे घरातले लोक येतात, कोमल देखील येते, लक्की तिथे नसतो. नंतर सागर म्हणतो की मम्मी, तुला या तुझ्या जाव्यावर पूर्ण विश्वास आहे ना की तो काहीही करणार नाही, तुला याचे सगळे पुरावे मला दाखवायचे आहेत. त्याच वेळेला आता सागर हा टीव्हीवरती सगळं रेकॉर्ड केलेलं दाखवतो.
जेव्हा आरती आणि कार्तिक दोघंही एकमेकांना भेटतात ते सगळं रेकॉर्डिंग मोबाईलमध्ये सागरने करून ठेवलेलं असतं आणि ते सगळे पुरावे आता सागर सगळ्यांसमोर, सगळ्या कुटुंबासमोर सादर करतो. तिथे तितक्यातच पुरूने देखील पाहिलेलं असतं. सागर आता पळून जाणाऱ्या कार्तिकला धरतो, त्याची कॉलर धरून म्हणतो की काय रे, कुठे पळून चालला आहेस तू? आणि सागर त्याच्या जोरात कानाखाली मारतो आणि तो बरोबर जाऊन मुक्ताच्या पायाखाली पडतो. आणि मुक्ताला सागर म्हणतो की मुक्ता, तुला याने छळलंय ना, याच्या कानाखाली वाजव, चांगला जाळ पेटव, म्हणजे तुलाच काय कुठल्याही व्यक्तीला कुठल्याही मुलीला फसवण्याची हिंमत याची होणार नाही. आणि इतक्या साऱ्या मुलींना याने फसवलंय तर प्रत्येकीला जरी सांगितलं तरीही याचा जीवच जाईल, पण जाऊ दे, सध्या तरी तुम्हीच याच्या कानाखाली वाजवा आणि याला आपण पोलिसांमध्ये देऊया. तेव्हा इंद्राही चिडते. इंद्रा म्हणते की जावई बापू, मी तुमच्यावर किती विश्वास ठेवला होता, पण तुम्ही माझा विश्वासघात केलात. स्वातीचा मात्र काहीच अजून याच्यावर विश्वास बसत नसतो. आणि सागर म्हणतो की हे बघ स्वाती, काही झालं तरीही तुला मी समजू शकतो, पण याचं खरं रूप हे आहे आणि मी तुमच्या सगळ्यांच्या समोर आणलंय. स्वातीही आता थक्क होते आणि तिथल्या तिथे तिला मोठा धक्का बसतो. ती कार्तिकला विचारते की हे सगळं काय आहे? कार्तिकची ततपप होते तेव्हा सगळ्यांना समजून जातं की हा कार्तिकच गुन्हेगार आहे आणि तोही आता सगळ्यांच्या समोर पळून जायला तयार असतो. पण मात्र सागर त्याला धरतो आणि इंद्रा त्याच्यासमोर येते आणि त्याच्या जोरात कानाखाली वाजवून म्हणते की तुमच्याकडनं ही अपेक्षा नव्हती, तुम्ही इतका मोठा खेळ केलात, माझ्या सागऱ्याच्या आयुष्याची बर्बादी केलीत, मुक्ताला घराबाहेर जावं लागलं ते फक्त तुमच्यासाठी. आणि असं म्हणून कार्तिकची कॉलर धरते. कार्तिकची मात्र सगळ्या बाजूने आता कोंडी झालेली असते. नेमकं आता सागर हा कार्तिकच्या बाबत काय करणार आणि इंद्रा पुन्हा एकदा मुक्ताला घरामध्ये कशा प्रकारे घेणार हे पाहणं रंजक ठरेल. अशाच अपडेटसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.